मुकेशला ब्लेड झालं माझ्यासोबत आणि सरांना सांगितलं होतं ट्रेनिंगवाल्या सरांनी इन करून या.
पापा बोलेगा, पापा दुनिया के सबसे
देख सकता नहीं. Hello friends, good morning. Welcome back to my another new vlog. Today was a special day for uh, me, and yesterday was uh, sir, uh, new sir is uh, coming to our uh, new class, our uh, new class, uh, training class uh, is coming now, and uh, very comedy teacher and our uh, trainer to teach uh, him or our class to, uh, to how to uh, soft skill use in our future or uh, goes on a company to uh, to goes on interview and what do you do goes on interview, how to uh, positive and uh, keep smiling for uh, positive thinking. Uh, तर एवढं काही आता म्हणजे कंटिन्यू इंग्लिशमध्ये तुम्हाला नाही बोलणार, नाही तर डोक्यावरून पाणी जाईल. मला तर सगळं समजन आणि मला बी काही तेवढी कंटिन्यू इंग्लिश जमणार नाही. तर अं, तेच सर आता शिकवणार आहेत, भरपूर मजा येणार आहे आजच्या एका नवीन या vlog. Vlog बघायला विसरू नका, बघत राहा असाच vlog. काही मिस्टेक झाली तर तुम्ही सांगू शकता. तर मुकेशला ब्लेड झालं होतं माझ्यासोबत आणि सरांना सांगितलं होतं ट्रेनिंगवाल्या सरांनी इन करून या, तर मुकेशने इन केलेली आहे पकडे, पण बेल्ट नाही वाटतं, जाऊ द्या, बरं वाटतंय मुकेश. तर तुम्हाला मदत मदत मी इंग्लिश बोलत राहीन, सरनं बोललाय तशा प्रकाराने. सर लय पॉझिटिव्ह माणसं आहेत. काल हसून हसून माझा जीव गेला बोललो का मी. आणि अजून बघत राहू vlog, vlog इंटरेस्टिंग राहणार लई. सर बोलले तर आपण व्हिडिओ काढू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. तर सर सोबत हो लई मजा येणार आहे, बघत राहू vlog. अशी लाईक करून ठेवा, अशी मी कॉलेजला पोहोचतो. तर हे कॉलेजला आला वरून आबा असं दिसायलंय की बनीला क्रिएट केलेला आहे. तर सर आलेले आहेत अशाच प्रकारे. आमचे बाकीचे क्लासमधले पळून गेलेत, आमचे त्यांना traning Program करायचा नाही म्हणून. तर बघू आता कोण कोण आलेला आहे, टी वायचे पोर आलेले असेल असं वाटते मला. तर हे सर आपल्याला शिकवणार आहेत आज. तर वर्गात अजून सर सरासरी पोरं नाही आले, एवढेच आलेत.
What we have to say, अतिउका, करेक्ट? आम्हाला बोलता येत नव्हतं, असं केलं काही आम्हाला, करेक्ट ना? ये वहां से आया हुआ. So don't raise. And second thing is that when you are in assembly, assembly में हम लोगों का जो होता है प्रतिज्ञा, भारत माता प्रतिज्ञा, प्रतिज्ञा.
प्रतिज्ञा हा जो
काफी वेळ झाला, खूप वेळ झाला.
बोल रहे हैं. So at the same time you have to stand like this, but वो डिफरेंट था, वो आपको डिस्टेंस मेंटेन करने के लिए था. Okay, right now we don't have such kind of thing. If you want to give respect, it doesn't mean that you have to take permission. Just knock it, enter. Mummy का टेम्परेचर और और मैं बोल रहा हूँ, क्या हुआ? हंस रहे थे मम्मी और गालियां देते और क्या होते हैं। अब एक टाइम आता है मम्मी के पास में का जो मटेरियल होता है पूरा खत्म हो जाता है. एक टाइम आएगा, है ना, एक टाइम आएगा जो बोलने का जो मटेरियल वो खत्म हो जाएगा.
आएगा, सही है.
या दूसरा मम्मी ना पॉज लेके बात करूंगी, मम्मी क्या लेती पॉज लेती है, नहीं होती. अब बात करने में तो कोई फिक्र ही नहीं है, बोलने वाला कोई नहीं है, तो सुबह से शाम तक काम करो और फिर इनकी बातें सुनो. जब मम्मी पॉज लेती है ना तब आपने बोलना है और क्या बोलोगे सुन लेना, ठीक है. Try at your home today, ठीक है. जब भी हो जैसे मम्मी ने पॉज लिया, मम्मी से आई कॉन्टैक्ट मैच करना, स्माइल करना, बोलना मम्मी दुनिया की सबसे खूबसूरत मम्मी तुम ही हो. इसका मतलब ये नहीं कि तुम मेरे को क्या करोगे, टॉन्टिंग करोगे, ठीक है. अब मम्मी ऐसे, अब आप बोलोगे तो मम्मी चप्पल निकाल के मारेगी. आप बोलकर देखो ना, मम्मी दुनिया की सब, और उसका एक्सप्रेशन वॉइस टोन प्रॉपर होना चाहिए. अब बोलो मम्मी दुनिया की सबसे खूबसूरत, ऐसे नहीं चलेगा. विद पोलाइट टोन, मम्मी दुनिया की सबसे खूबसूरत मम्मी तुम ही हो और मैं तुम्हारा बेटा हूँ. इसका मतलब ये नहीं कि तुम मुझ पर बार बार टॉन्टिंग करोगे, शाउटिंग करोगे, ठीक है. जस्ट स्माइल प्लीज. ऐसे करना, वहां पर जाके थोड़ा उनको जैसा आप फिट तो टच करते ही है वो कर लेना, हग कर लेना, बेटर that हग कर लेना, राइट. लेकिन सेम मेथड पापा के साथ में अप्लाई नहीं करना. पापा सात बार में सुना निकाल, ये पापा के साथ नहीं. पापा बोलेगा पापा दुनिया के सबसे हैंडसम पापा सच में चप्पल तो नहीं निकालते, पापा डंडा लेके आते हैं, ठीक है. ये मेथड पापा के साथ नहीं, ये सबसे बेस्ट अप्लाई होता है mother, sister, wife. Actually sir ये जो कंसर्न, ये जो ये है टॉपिक डील विथ मॉम, दुनिया की सबसे खूबसूरत वाइफ तुम ही हो और मैं तुम्हारा पति हूँ. इसे बोलने का तारीफ करने की, जितना तारीफ करो ना.
तरी दहा वाजता सध्या लेक्चर झालेले आहेत आणि आता थांबा थांबा थांबा. तो म्हणला होता काल टिवायचा सुयश, तर काल येतो येतो म्हणला आणि आता बर्थडे आहे म्हणून आला नाही. आता बसतो तर बर्थडे बी केला नाही, नुसता बोलला बर्थडे करायचा बर्थडे करायचा. आता बसतो लेक्चर केला असतं काय बिघडलं असतं यायचा?
नाही रे, आज झोप नव्हती झाली, झोप गेली आज.
एवढं क्लासमध्ये उडू नये मग. काल काय एवढं बोलला या सर आठ वाजता आठ वाजता स्वतः झाला का?
झालं लेक्चर माझ्यामुळे ते आठला आलं नाही तर झालंच नसतं, मग दहाला झालं असतं.
मग इतक्या आता इतक्या बसतो का नाही आलास?
थोडस.
तर सध्या ब्रेक झालाय, पंधरा वीस मिनिट झाले तर सर येते ना वर्षी. तर आता आमच्या वर्गातले सध्या आम्ही तीनच पोरं आहोत, पोरी आहेत समजा तीन पोरी आहेत हा. आणि आमच्या वर्गातले मला पोरी येतात की कळत नाही राव, पार्टिसिपेटच लवकर नाही करत. आता अर्धी जण तर घरी गेले असतील. टीवायच्या तर त्या आधीचा बर्थडे आहे म्हणून पोर नाही आली टीवायची. टीवायचे आहेत पार्टिसिपेंट लवकर भाग घेतात. तर आता आम्ही माईक बघत आहोत सध्या. सर म्हणले माईक लागणार आहे, प्रोग्राम घेणार आहे, मस्त मजा येईल. बघत आहात तुम्ही भाग इंटरेस्टेड शिकते सर तर तसं मला भरपूर मजा यायला. तर हे माईक चालू भेटलेलं आहे. इथं तुटाफुटी झाली आमच्या माईकची कॉलेजच्या. तर चल घे रे. आम्ही आम्हीच दार खोललं, सर सरला काही सापडं नाही गेलं, म्हणलं आम्हीच शोधला आहोत थोडा. यार थांब, हे दार लाव, दार लाव, चल. आता तुम्ही दार काढले, तू लाव चल. आता ती चार्जिंग लावावं लागेल ना डबडं.
हे सामान आहे.
तर आता ऍक्टिव्हिटी होणार आहे, सरांनी घेतली ऍक्टिव्हिटी. आता वर जायचंय, सगळ्यात सिंपल. तर हे वरी छतावर आलो मी पहिल्यांदा, हे घेतली राव. ॲट ॲट काय विषय होणार आहे?
डिस्कस करोगे ना, दूसरी टीम को पता नहीं लगना चाहिए.
हम्म.
आप जो तीन लोग जो डिस्कशन रहेंगे, आपका डिस्कशन सीक्रेट कम्युनिकेशन रहेगा. अपने टीम में किसी को आने भी नहीं देना और अपने में से उधर किसी को जाने भी नहीं देना. इनफ सीक्रेट रहेगा, पर्सनल डिस्कशन रहेगा. और गलती से कोई आके से सुन रहा है उसको बोलना चल निकल उधर, इधर नहीं आने.
<laughs>
आपका फ्रेंड रहने दो सीक्रेट, क्योंकि इसमें से एक टीम विनर रहेंगी.
हो. तर आता वरी जाऊन आम्ही सरनं टीम केली आणि गाणे, ग्रुपचं नेम, लीडरचं नेम हे सर्व काढायला लावलं. मीच आहे माझ्या ग्रुपचा लीडर सध्या. आता क्लासमध्ये जाऊन काय सांगणार आहे सर पाहू पाहू आपण. सर्व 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 आलं आलं ग्रुपमध्ये आहेत सध्या तर.
सर्व All performance is uh, my काय म्हणते today activity and.
<laughs> बार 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 चल जाऊ दे, नंतर पाहू आपण. तर आता बघू काय होते. She is uh, Amruta. She uh, both are also uh, my group uh, members, and uh, today is uh, uh, slogan is uh, future, uh, train yourself and future uh, yourself and your uh, society. And uh, today's song for our group members. तर सध्या कार्यक्रम चालू आहे.
मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान है.
करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, ओही तो एक सर्वशक्तिमान है. कृष्ण की पुकार है भागवत का सार.
हम होंगे कामयाब एक दिन, होंगे एक दिन.
तो चंद्र एकदा तरी हातात पाहिजे. होऊ दे त्रास लांब किती बी प्रवास, जिंदगीत माणसाच्या रुबाब पाहिजे. रडत पडत जाऊ तरी बी रडूनच राहू, दाखवू नका त्यांना.
जैसे एक तो हारेंगे या फिर जीतेंगे, दो ही चीज, ठीक है। अब इसमें आप लोगों ने जो परफॉर्मेंस दिया, आपने क्या किया कि फर्स्ट वाले ग्रुप को ना सेम कॉपी किया। जैसे फर्स्ट वाले ने introduction.
<laughs>
So hello everyone, this is me Mirza Arshad Beg and we are going to perform activity and this is my team. And my team name is?
Achievers!
My team name is?
Achievers!
My team name is?
Achievers!
Now, the slogan is every achiever has a coach.
Coach.
The slogan is?
Every achiever has a coach.
The slogan is?
Every achiever has a coach.
The slogan is?
Every achiever has a coach. सलाम
Why?
तुझे सलाम, तुझे सलाम. जोरिया बादल की छाई से लिखी है तूने जाने कितनों की वो स्टोरिया, केसरिया तेरा इश्क है पिया. रिचा तो मैं भी दासी देवी देख सकता नहीं, तू देवी मैं घूम रहे सोनिया रिया को मैं कोई कभी देख सकता नहीं. अभी तर आता स- सर्व काही संपलं. जसं की तुम्ही बघितलं, खूप मजा आलेली आहे आपल्याला ट्रेनिंग प्रोग्राममध्ये. सरनं भरपूर काही शिकवलेलं आहे आणि सरनं जवळपास चांगल्या चांगल्या ठिकाणी जाऊन शिकवलेलं आहे ट्रेनिंग. आणि सरची एवढी एक्साइटमेंट बघून माझा तर उत्साह आधीच जास्त वाढतोय. पण आता बाकीचे का नाही आले त्यांना माहिती, पण सरला बघून एक्साइटमेंट खरं सांगतो तुम्हाला लई आली. तर मला प्रोग्राम एकदम छान, एक नंबर एक वाटला. सरनं लय भारी भारी घेतलं. आता सांगायचे सगळे शब्द नाहीत माझ्याकडे, तुम्हाला फक्त थोडंफार मी दाखवले, पण एवढं भारी झालंय सांगू शकत नाही. आता आपण थोडं मुकेशला विचारू, नवनीतला विचारू कसं वाटलं. तर नवनीत, तुला कसं वाटलं?
एक नंबर वाटलं, चांगल्या गोष्टी शिकायला भेटल्या आम्हाला, थोडं ज्ञान भेटलं, कसं बोलायचं, कसं टीमशी कॉन्टॅक्ट ठेवायचा, बरंच लय काय काय गोष्टी टीम चांगली भेटली.
टीम टीम लिडरशिप शिकले आम्ही, कम्युनिकेशन शिकलं, काय काय असते टीम लिडरशिप, भरपूर काही.
ती आमची युनिट लीडर चांगली होती, चांगला साथ दिला आमच्या टीमला.
त्यानंतर सर नवीन नवीन ठिकाणून नवीन नवीन गोष्टी आणतात, ते शिकायला भेटले. त्याच्यानंतर कम्युनिकेशन स्किल कशी वाढवायची ते वगैरे वगैरे अ, सगळं शिकायला भेटलं सरांकडून. ॲटिट्यूड कसं असतं ते पण शिकायला भेटलं.
हा, मेन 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 चीज म्हणजे सरचे ॲटिट्यूड, ॲटिट्यूडच आहे सर.
त्याच्यानंतर मेन नंतर ॲटिट्यूड आणि स्किल हे सगळ्यात मेन शिकवलं सरांनी.
हा, तर मला सरांचा सगळ्यात जास्त आवडतो ॲटिट्यूड. सरना ॲटिट्यूडचा मिनिंग दुसरा सांगितलेला, ॲटिट्यूडमध्ये त्या टाईपचा मिनिंग नाही, दुसऱ्या टाईमचा ॲटिट्यूड. मला मी एकदम लास्टच्या दिवशी सांगेन, कारण की ज्या दिवशी सर जाते ना त्या दिवशी तुम्हाला सर्व सांगेन डिटेलमध्ये, आता सांगू नका, तुम्ही फक्त एन्जॉय करा बघता बघता. आणि जे माझ्या कॉलेजचे आहेत, जे बघते, तुम्हाला वाटलं तर या, खरं एन्जॉय बहुत येणार आहे. जवळशी सर आहेत तवळशी, कारण की त्याच्या पहिले बी
दोन दिवस आहे सर फक्त,
दोन दिवस आहे मला.
अजून दोन दिवस आहेत समजा, तर तर भरपूर मजा येणार आहे.
उद्या आणि परवा.
आता मला लागलेली आहे भूक, तर निघूया घरी. तर मी कॉलेजमधून उडत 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 म्हणजे सरायचं लागले आता थोडीफार मला. हे दोन दिवस नाही झाले, पण म्हणजे सरचं बघून बघून ते हे झाले. तर कॉलेजमधून मी असं उडत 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 डायरेक्ट घरी आलो आणि भूकच आता आता पतार लागला नव्हता मला तसं तर, कारण की सरनं ज्या टाईपमध्ये म्हणले म्हणजे शिकवित होते, म्हणजे ट्रेनिंग देत होते, ट्रेनिंग नाही समजा एका टायमाचं प्रकारचं मला तर वाटत होतं मी सर्व पोरांसोबत म्हणजे जे पोरं मुली होत्या त्यांच्यासोबत खेळ खेळालो आम्ही, जसं आपण खेळत नव्हता घरी, आपण आपल्या घरी घरी पोरं पोरं खेळते त्या टाईपमध्ये सरनं असं घेतलं जसं काय म्हणजे मला वाटलंच नाही. आता तुम्हाला काय सांगायचं ते एक्साइटमेंट, त्या एक्साइटमेंटमुळं मला भूक लागलेली कळलं नाही. मग जेव्हा प्रोग्राम खतम झाला, जेव्हा घरी यायला लागलो, मला तेव्हा गेलो का मला भूक लागलेली आहे. तर वर्षी मला तर काही वाटलं नव्हतं भूक लागलेली आहे म्हणून. तर म्हणजे अशी एक्साइटमेंट असली तर माणसाला कधीच हे होत नाही, उत्साह कंटिन्यू राहतो. मला तर राहतो, कुणाला राहूया ना राहू, तर हे उत्साह तुमच्यात असावा. जे कॉलेजमध्ये नव्हते आले त्याने घ्या बघून. आज उद्या बी येणार आहे सर, म्हणजे दोन दिवस राहणार आहेत. तुम्ही जेव्हा vlog बघत असताना त्याच्या दुसऱ्या दिवशी बी असेल सर, तर मी म्हणतो तुम्ही नक्की जॉईन करा. आणि सर अजून कसं घेणार आहेत तुम्हाला काय वाटते नक्की सांगा. आणि हे आजचा vlog इथं ठेवू का ठेवू का ना नक्कीच ना, हां, कारण की हे vlog थोडा लांब झालाय, थोडा लांब झालाय म्हणा गेलं तर म्हणजे कटिंग तर बघ मारले असणार आहेत मी. आता मला माहित नाही हे vlog किती लांब झाला आहे, कसा वाटलाय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आता हात दुखायला लागलेला आहे असंच माझ्या प्रकारे. तर मग हे vlog इथंच ठेवतो मी. vlog कसं सांगितला वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक केला नसेल लाईक करून घ्या. भेटूया उद्याच्या अजून एका नवीन vlogमध्ये. उद्या तर अजून खास कर मजा येणार. सर म्हणले उद्या सकाळपासूनच ॲक्टिव्हिटी घ्यायची आपल्या ग्राउंडमध्ये जाऊन. तर उद्याचा vlog बी बघायला विसरू नका. तर जय हिंद.